नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
भुजबळ नसतील तर अरिंगळेंना उमेदवारी द्या. लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या युतीत नाशिक लोकसभेच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात तांत्रिक अडचण येत असेल तर याच पक्षाचे नेते निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी द्यावी, नाशिक रोडला नेतृत्वाची संधी मिळावी अशी मागणी अरिंगळे समर्थकांनी पक्षाचे नेते अजित पवारांकडे केली आहे. यावेळी समर्थकांनी एकच वादा अरिंगळे दादा, अरिंगळे दादा तुम आगे बढो अशा घोषणा दिल्या. काही दिवसापूर्वी अरिंगळे यांनी मुंबईत अजित पवारांची उमेदवारी संदर्भात भेट घेतली होती. पक्षाचे नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे यांनी देवळाली गाव येथे आज पत्रकार परिषद घेऊन ही मागणी केली. यावेळी माजी नगरसेवक जगदीश पवार, विक्रम कोठुळे, विनोद देशमुख, प्रशांत वाघ, मंगेश लांडगे, हेमंत कांबळे, ताहिर शेख, भगवान थोरात, चैतन्य देशमुख, राकेश कांबळे, वाल्मिक बागुल, शरद जोशी आदी उपस्थित होते. मनोहर कोरडे म्हणाले की देवळाली मतदारसंघ पंचेचाळीस वर्षापासून राखीव असल्याने अनुभवी असूनही अरिंगळे यांना संधी मिळालेली नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार जाहीर होण्यास विलंब होत आहे. येथून छगन भुजबळ यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यांना उमेदवारी देण्यात तांत्रिक समस्या येत असतील किंवा भुजबळ स्वतः इच्छुक नसतील तर निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी देण्यास प्राधान्याने विचार व्हावा. अरिंगळे हे एकोणीसशे ऐंशी पासून राजकीय सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत.
नगरसेवक, स्थायी समिती सभापती, विरोधी पक्षनेता अशा विविध पदांवर त्यांनी काम केलं आहे. नाशिक साखर कारखान्याचे ते संचालकही होते. एकोणीसशे नव्वद पासून नाशिक रोड व्यापारी बँकेचे ते संचालक आहेत, तसेच अध्यक्षही होते. या बँकेचे कार्यक्षेत्र नाशिक लोकसभा असून बँकेचे दीड लाखावर खातेदार आहेत. त्यामुळे अरिंगळे यांचा ग्रामीण व शहरी भागात चांगला जनसंपर्क आहे. त्यांना उमेदवारी द्यावी, अन्यथा महायुतीला आमचे सहकार्य राहणार नाही.
काय भूमिका आहे मांडा.
नाशिक लोकसभेची निवडणूक
एक मिनिट मामा. ओके हा मामा सर.
नाशिक लोकसभेची निवडणूक येत्या वीस मे रोजी होत आहे. नाशिक लोकसभेची जागा महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला सुटलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सर्व काही दररोज बघत आहोत आणि भुजबळ साहेब या ठिकाणी उमेदवार जाहीर होणार आहेत. परंतु काही चॅनलच्या माध्यमातून प्रसारित होत आहे की भुजबळ साहेबांना उमेदवारी देऊ नये, काही संघटनांची मागणी आहे भुजबळ साहेबांनी उमेदवारी करू नये. आमची मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी सुटली. अजितदादा पवार गटाचे उमेदवार भुजबळ साहेबांना जर काही त्यांच्या उमेदवारीमध्ये त्यांची इच्छा नसली किंवा त्यांची जर काही माघार असली तर निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. आमची आमची मागणी यासाठी आहे की नाशिक रोड भागामध्ये एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हा मतदारसंघ राखीव झाला आहे, त्यामुळे नेतृत्व घडण्यास अडचणी झाल्या. हे एकंदरीत शहरामध्ये निवडणुका अडचणीच्या झाल्या आहेत. महा महानगरपालिका सोडून इतर ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात आणि म्हणून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे हे सक्षम असे उमेदवार आहेत. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती सभापती या माध्यमातून त्यांचे शहरामध्ये परिचय आहे. त्याचबरोबर नाशिक कारखान्यामध्ये संचालक पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्याचबरोबर नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेत एकोणावीसशे नव्वद पासून ते संचालक आहेत. त्याचबरोबर अनेक वेळा चेअरमन झालेले आहेत आणि नाशिक देव नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सभासद संख्या पंच्याहत्तर हजार असून या ठिकाणी बँकेचे अधिकृत असे आमचे सभासद होल्डर दीड लाख आहेत आणि म्हणून हा जो अकाउंट होल्डर आणि शेअर्स होल्डर आहे ते पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार आहेत. आमची अशी मागणी आहे की निवृत्ती अरिंगळे यांचा प्राधान्याने पक्षाने विचार करावा आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच सुटावी. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादीचा मतदारसंघात चांगल्यापैकी असा बोलबाला आहे. त्याचबरोबर पक्षाचे आमचे तीन आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी निवडणुकांमधून राष्ट्रवादी काँग्रेस चांगल्या एक नंबर दोन नंबरच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये पक्षाचं नाव आहे आणि आमच्या मागणीचा विचार जरूर व्हावा. जर राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार महायुतीच्या या निवडणुकीच्या स्पर्धेमध्ये झाला नाही तर पदाधिकाऱ्यांना वेगळा असा विचार करावा लागेल अशी मी आजच्या या निवडणुकीच्या निमित्ताने इशारा देत आहे. तरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी आणि निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी मी मागणी करत आहोत.
प्रतिनिधी राजेश काजळे, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.